नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी नवरात्री कधी आहे आणि देवी कोणत्या वाहनावर स्वार होऊन येणार आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. शारदीय नवरात्री दुर्गेच्या 9 रूपांना समर्पित आहे. या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. श्राद्धाच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळपासून नवरात्रीची तयारी सुरू होते. यावेळी शेवटचे श्राद्ध म्हणजेच सर्व पितृ अमावस्या
21 सप्टेंबरला आहे. यानंतर 22 सप्टेंबरपासून
नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. त्यानंतर 9 दिवस नवरात्रीचे खास साजरे होतात.
दिवस
अष्टमी व नवमीला कन्यापूजन करून 10व्या दिवशी दसरा सण साजरा केला जातो. नवरात्रीच्या काळात मातेचे आगमन आणि प्रस्थान खास मानले जाते. नवरात्रीचा उत्सव वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. 2 प्रमुख आणि 2 लहान नवरात्री. अश्विन महिन्यात येणारी नवरात्र शारदीय नवरात्र म्हणून ओळखली जाते. हे 2 प्रमुख नवरात्रांपैकी एक आहे, जे संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या चारही नवरात्रांपैकी शारदीय नवरात्र सर्वात लोकप्रिय आणि मोठ्या प्रमाणावर पाळली जाते. नवरात्रीचा 9 दिवसांचा उत्सव अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो आणि नवमीपर्यंत चालतो. नवरात्री दरम्यान देवी दुर्गेचे आगमन आणि प्रस्थान जग, निसर्ग, पिके आणि मानवी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात असे मानले जाते. या प्रसंगासाठी तिने निवडलेले वाहन चांगले किंवा वाईट काळ सूचित करते असे म्हटले जाते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात ती वापरत असलेली वाहतुकीची पद्धत महत्त्वाची मानली जाते. देवीच्या आगमनाच्या दिवसावर नवरात्र समाप्ती अवलंबून असते. यावेळी
22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र उत्सव सुरू होत आहे. या दिवशी सोमवार आहे. या दिवशी देवी हत्तीवरून स्वार होऊन येणार आहे.
असे मानले जाते की देवीचे आगमन आणि प्रस्थानाच्या वेळी वाहनाचा प्रभाव देश आणि जगावर होतो. देवी दुर्गेचे आगमन किंवा प्रस्थानाचे वाहन नवरात्री सुरू होणाऱ्या आठवड्याच्या दिवशी ठरवले जाते.
यंदा सोमवार 22 सप्टेंबर रोजी नवरात्रारंभ होत असून या दिवशी नवरात्रीच्या वेळी देवी हत्तीवर स्वार होऊन येईल. मातेचे वाहन सिंह असले तरी जरी जेव्हा पृथ्वीवर देवी येते तेव्हा ती वेगवेगळ्या वाहनांमध्ये येते. विशेष नक्षत्र आणि योगासह नवरात्रीच्या आगमनाचा मानवी जीवनावर विशेष प्रभाव पडतो. तसेच कलश स्थापनेच्या दिवशी ज्या वाहनाने देवी पृथ्वीकडे येत असते त्याचाही मानवी जीवनावर विशेष प्रभाव पडतो. देवीच्या या वाहनांचे आगमन आणि त्याचे परिणाम देवी भागवत पुराणात सविस्तर सांगण्यात आले आहेत. देवी भागवत पुराणानुसार हत्तीवरून मातेचे आगमन खूप शुभ असणार आहे. जेव्हा जेव्हा देवी हत्तीवर स्वार होऊन येते तेव्हा देशात धनसंपत्ती वाढते.
यासोबतच धान्याची दुकानेही भरली जातात. देशात सुखसमृद्धी नांदते. हत्तीवर स्वार होऊन देवीचे येणे हे येत्या वर्षभरात पाऊस चांगला पडणार असल्याचे दर्शवत आहे.
आठवड्याच्या दिवसानुसार देवी दुर्गेचे वाहन. देवी दुर्गेचे प्राथमिक वाहन सिंह असून तिला शेरावली असे नाव दिले आहे. तर नवरात्री दरम्यान आठवड्याच्या दिवसाच्या आधारे तिची वाहतुकीची पद्धत बदलते. नवरात्रीची सुरुवात सोमवार किंवा रविवारी झाली तर देवी दुर्गा हत्तीवर बसून येते. जर ती शनिवार किंवा मंगळवारी सुरू झाली तर ती घोड्यावर येते. गुरुवार किंवा शुक्रवारी सुरुवात झाली तर तिचे वाहन पालखी असते आणि जर नवरात्रीची सुरुवात बुधवारी झाली तर ती बोटीत बसून येते. वेगवेगळ्या वाहनांचे काय महत्त्व आहे? नवरात्रीमध्ये असणारं पालखी हे वाहन शुभ मानले जात नाही. तसेच घोडा हेही वाहन शुभ मानले जात नाही. नवरात्रीमध्ये येणारे हत्ती हे वाहन अतिशय शुभ मानले जाते. तसेच नाव म्हणजेच बोट हेही अतिशय खूप शुभ मानली जाते.
नवरात्रीच्या 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, षष्ठीला कात्यायनी, सप्तमीला कालरात्री, अष्टमीला महागौरी आणि नवमीला सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. नवरात्री 9 दिवस चालते. यंदा नवरात्री कधी आहे? अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर 23 सप्टेंबर रोजी 2 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होणार आहे. ही वेळ घटस्थापनेसाठी महत्त्वाची असणार आहे. यावर्षी 2025ची शारदीय नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त 9 दिवस चालणार नाही, तर पूर्ण 10 दिवस चालेल. हा एक दुर्मिळ योगायोग आहे आणि तो खूप शुभ मानला जात आहे. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. यावेळी तृतीया तिथी 2 दिवस चालेल. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर दोन्ही दिवशी असेल. शास्त्रामध्ये तिथी वाढणे खूपच शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे अशुभ लक्षण दर्शवते. यावेळी नवरात्रीत तृतीया तिथीची वाढ होणे हे एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की येणारा काळ खूप शुभ असेल आणि देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता येईल.
नवरात्रीचे महत्त्व काय आहे? अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात शरद ऋतूमध्ये येते. ही नवरात्र शरद ऋतूत येते, त्यामुळे यास शारदीय नवरात्र म्हणतात. देवी दुर्गेने जगाच्या कल्याणासाठी शारदीय नवरात्रीच्या 9 दिवसात महिषासुराशी युद्ध केले आणि विजयादशमीला त्याचा वध करून भक्तांचे रक्षण केले. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा आणि उपवास करणाऱ्यांना कधीच त्रास सहन करावा लागत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री कधी आहे, तर यावर्षी माता दुर्गा कोणत्या वाहनाने येत आहे आणि वाहनांचे काय महत्त्व आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.